मोती मोती
मंडळी, मी आता एक जबरदस्त प्लेसवर आलो आहे. हे बघा, किती भारी प्लेस आहे, तुम्हाला दाखवतो स्पष्ट बॅक कॅमेरा करून. हा बघा मंडळी, paav Vada.
या भागात पाव वाढतात.
भीमराव ग मला वाटत माहेरी जावं. सफेद चुडा रजनीचा तुझ्या नवरा लग्नाचा, तुझ्या नवरा लग्नाचा.
बघा, आता आलोय मच्छी घ्यायला. चे बैल आहेत इकडे, वासरू. तर गुड मॉर्निंग मंडळी. सो आज आहे दुसरा दिवस, म्हणजे नाशिकमधला माझा. आणि मी असंच जस्ट फिरत फिरत आलो आम्ही, सविता आणि मी. आज काय फंक्शन नाही आहे, काल हळद झाली, आज गॅप आहे, आज थोडा आराम आहे सगळ्यांना. तर म्हटलं की हां, तर म्हटलं की थोडंसं फिरून येऊ आपण.
झोप पाहिजे तशी झाली नाही.
तर फिरता फिरता एक स्टॉलवर आलो आम्ही. तिथे paav Vada काय म्हणतात, ulta vada pav ऐकलं असेल, ते खायला आलो मी.
पाव
हां, सो काल तुम्हाला जी हळद कशी वाटली ना, ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण की आजपर्यंत मी फक्त कोकणातल्या हळदी दाखवत आलो. काल मी जे नाशिकची हळद दाखवली, नाशिकची पद्धत असं, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा बघा मंडळी, paav Vada.
या भागात पाव वाढतात.
भीमराव ग मला वाटत माहेरी जावं.
सफेद चुडा रजनीचा तुझ्या नवरा लग्नाचा, तुझ्या नवरा लग्नाचा. सफेद चुडा रजनीचा तुझ्या नवरा लग्नाचा, तुझ्या नवरा लग्नाचा. अरे अरे आई दादा दारी भागलाव रे, ताडाचा दारी भागलाव रे ताडाचा. अरे अरे आई दादा दारी भागलाव रे, ताडाचा दारी भागलाव रे ताडाचा. भागलाव रे ताडाचा तुझा जावयाला लाडाचा, तुझा जावयाला लाडाचा.
बघ रे ताडाचा तुझा जावयाला, लाडाचा तुझा जावयाला, लाडाचा.
बंद करा.
सो मंडळी, आम्ही आता चाललो आहे थोडासा फिरायला. पारसाळा म्हणून एक गाव आहे, आपल्या सविताच्या मावशीचं गाव आहे. आम्ही तिकडे चाललो आहे. मग तिकडून आम्ही डायरेक्ट सकाळी लग्नाला आम्ही तिकडून जाऊ. असं थोडासा प्रवासाचा तुम्हाला परिसर दाखवतो आजूबाजूचा. आमचा टेम्पो आहे, गाडी. ते मटके होतात वाटतं. हा.
इकडं आंब्याची बाग आहे. कोबी नाही, पेरूची बाग आहे.
हा.
हा. त्यांना आपल्या इकडचा परिसर जास्त आवडला. रायगडला, कोकणात.
हा, तसंच बावीस मध्ये या 52.
पावसाळ्यात लय पाणी राहतं इथं, पण आता कसं उन्हाळा आहे. होय, टमाट्याची बाग आहे. हे ऊस आहे बर का. हा.
हा.
हा, मग आपण भाडं किती करणार आहे? 2000चं. हा, 1000 दुसरी घाला. मोठी सोडली किंवा एक सोडली, पेट्रोल पंप लागला, पेट्रोल पंप आपण कुठं गेला त्याला माहिती आहे ना, त्याला म्हणजे आपलं एकटी ठेव घे रे बाबा, हे
हे पहिलं आहे ना, सायकल हे करावं लागतं. गाडी डायरेक्ट गाडी. हा. तर आता आलोय मच्छी घ्यायला.
तिकडे नाही म्हणत अगं मासे. मासे नाही राहते तिकडं.
सो म्हणजे हा बघा, हा मासा आहे, चोपडा मासा म्हणतात त्याला. हा बघा कसा दिसतो हा, किती मोठा मासा आहे हा. तर भाऊनी पकडलाय. आता वाटे लावणार आहेस तू?
लय भारी लागतं माहिती का खायला? घ्यायचं ना वाटत, पण त्याने खाणं त्याला माहित नाही, त्याने पहिल्यांदा मासा पाहिलाय ना.
तो बर्फातला आहे.
काढलं मी, काढलं.
तुला सांगितलं.
बाजरी या.
5 तारखेला लग्न आहे ना, मला 4ला तोंड दाखवायला लागल आणि मुखात घरी यायला लागल.
हो ना. ए, हे वांगे मिस्टर, वांगे बघ ना कसे आले
हे वांगे.
वांगे पिवळे आले.
ते. पिवळे नाही आहे, दुसरे पण आहेत.
हां, वरती येऊया आणि प्रॉपर शूट करूया आपण. मंडळी आम्ही आता पोचलोय फायनली
अरे हो.
अडसळ्याला. चे बैल आहेत
उद्याचा दिवस.
इकडे, वासरू.
नाही, लय वय लोक बसून राहिले. फोन नाही केला, व्हिडिओ ब्लॉग बनवून राहिले.
व्हिडिओ बनवते.
सो मंडळी आता फ्रेश वगैरे झाले, आंघोळ बिंघोळ केले आणि आले शेतामध्ये. तुम्हाला शेत दाखवतो इकडचं. भाऊ आहे आपला, म्हणजे माझा मेहुणा आहे, सविताचा मावशीचा मुलगा. हे बघा, हे कसलं शेत आहे, काय कसलं पीक होतं ते?
गहू गहू होऊन गेलाय.
इकडे गहू आहे का? इकडे तबेल आहे, म्हणजे इथं गुरं पण आहे आणि आतमध्ये एक घोडा आहे. हा बघा, हा घोडा, इकडे गाय आहे, हे बैल आहे वाटतं.
अरे अजून गेला नाही.
तो एक बैल आहे,
हा.
बैल आहे, ही गाय आहे.
गाडी काढली बाहेर.
हा,
नाही, जाऊ दे नाही तर.
इकडे बकऱ्या आहेत. बकऱ्या पण तुमच्यात आहेत?
हा, चलते चलते.
हा हा, खराट्यानं गोळा करा बघ. खराटा मोड ना त्या
हा.
मोती मोती ये ये असा राहून दे ना असा.
लात नाही मारत ना? लात मारत नाही ना?
नाही नाही, गरीब आहे तू, धर वर फक्त माझा त्याच्या का पाय ना तू, तो नाही काय करीत काय बा.
चिडतंय चिडतंय.
हा नाही नाही, चिडत नाही तो, चिडत नाही. ये मोती ये मोती ये काय
धरत नाही.
ह्याचं नाव मोती आहे, मोती.
मोती.
हाय मोती.
तू चल, तू काय नाही करीत, तो काय नाही करीत, तो
मोती.
काहीच करीत नाही तो. भावचा काढून घे ना भाव, तिकडं पाय ना तू. नाही ना त्या भावचा काढ ना, मला नको काढू.
नाही नाही, काढलं ना.
मला काढूच नको.
मोती.
काहीच करीत नाही तो, काहीच करीत नाही, काय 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 करीत नाही तू.
लात मारायचा भय
नको ते करतो, लात मारित नाही, काय नाही.
घ्या आता.
झालं ना, बघू.
घ्या तुम्ही काढा ना भाऊ.
पूर्ण सिटी मधून नाही आलो, सिटीच्या बाहेरून आलो.
हे बघा तिकडे बकऱ्या आहेत. हे बघा मंडळी, इकडे गावाकडे असं असतं सगळ्या गोष्टी. मंडळी, इथं आल्यावर मी थोडा अनुभवलं की कसं माहिती आहे का, आपला कोकण आणि हे नाशिक पट्टा म्हणजे शेती वगैरे दिसायला गाव एकसारखेच असतात, बट कसं माहिती आहे का, या साईडची माती वेगळी आहे, कळलं. इकडे ना काळी माती आहे आणि आपल्या कोकणामध्ये लाल माती असते. तर काळी माती कशी सुपीक असते, त्याच्यामुळे बऱ्याच प्रकारचे धान्य इथे पिकवता येतं असं. आणि आपल्या कोकणामध्ये फक्त भात शेती होते असं आहे. आता कसं माहिती आहे का, आपल्या कोकणामध्ये काजू वगैरे सगळं होतं असं. तर आंब्याचं झाड दाखवतो तुम्हाला मी. इकडे बघा आंब्याचं झाड आहे,
तिकडं मस्त आंबे.
किती भारी वाटते. हे बघा किती जवळ लागले आंबे.
खाली येतं.
काय काय आहे? बेंगूळ,
आपण शेंगदाणे खातो नाही का?
भुईमुग. अच्छा हे बघा, फायनल आज माझं स्वप्न पूर्ण झालं. भुईमुगाचं पीक पण मी पाहायला मला मिळालं. हे कधी येतात हे भुईमुग?
जून जुलै, जून मध्ये फायनल.
जे खाली येतात ना ते फळं.
आता आले असेल.
हे बघा मंडळी, काही नजरा नाही.
लांबून काढा मग.
हे बघा, भरलेला पूर्ण आंबा. मंडळी, मी आता एक जबरदस्त प्लेसवर आलो आहे. हे बघा, ते भारी प्लेस आहे. तुम्हाला दाखवतो स्पष्ट बॅक कॅमेरा करून. हे पूर्ण भरलेलं असतं एवढं सगळं. आता सध्या उन्हाळा त्यामुळे खाली आहे, थोडंसंच पाणी येते. मंडळी, आता जेवायला बसलो आहे.
अरे
तो मगाशी मच्छी घेतली होती आहे, ते फ्राय केलेली आहे.
पहिल्यापासून आहे.
ऐक ना, तू मला ना वैशालाची असं तरी चालत असं बोलतो, याला बघ चिकट चिकट लागत कसली आहे?
नाही. कालवणाचीच आहे. या कालवणाची.